हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना पिको फॉल विषयी सगळी माहिती आणि कसा लावायचा, साडीतून पदर कसा कट करायचा सगळं दाखवणार आहे डिटेलमध्ये. तर सगळ्यात आपण आधी ना फॉलविषयी बोलूया की किती पैसे घ्यायचे कस्टमरकडून. तर बघा, कधी कधी काय होत असतं, एरियानुसारच आपण घेतो पैसे की किती आपल्या आजूबाजूचे किती घेते तसे आपण ठरवू शकतो. पण काही काही ठिकाणात आपण काय करतो, घरामध्येच मशीन असते आपल्याकडे, त्याच्यामुळे कधी कधी आपल्याला कमी घ्यावे लागतात, कारण घरातला जर बिझनेस असेल तर आपल्याला थोडंसं कमी रेट द्यावे लागतात. तर आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी किंमत असते फॉलची, कुठे 15ला भेटतो, कुठे 17ला भेटतो, कधी 20ला भेटतो असा. तर आमच्या इकडे 20ला फॉल भेटतो आणि मग एका साईडनी साडीला दोन साईडनी कधी कधी पिको असतो, कधी कधी एका साईडनी असतो. दोन्ही साईडनी असेल तर 20 रुपये पिकोचेच होतात, असे 40 रुपये झाले. आणि हात शिलाईचे तुम्ही 20 रुपये घेऊ शकता, म्हणजे असे 60 रुपये तुम्ही फॉलचे घेऊ शकता. मी सुद्धा आता 60 रुपये घेते फॉलचे, म्हणजे परवडतं. नाही तर मशीनवरती ठीक आहे, पण ज्यावेळेस आपण हात शिलाई करतो त्यावेळेस बराच उशीर होतो. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की कसा करायचा हात शिलाई अगदी सोप्या पद्धतीने, सुई कोणती वापरायची ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर चला,
तर बघा, सगळ्यात पहिलं मी फूट चेंज करून घेते मशीनचं. जे पिकोचं फूट असतं ते फूट आता मी लावून घेते. आणि सोबतच तुम्हाला पाठीमागं दिसत असेल की धागासुद्धा मी तर नायलॉनचा वापरला आहे, कारण की ना कितीही साड्या असल्या की प्रत्येक साडीला आपल्याला चेंज करावा लागत नाही, एकच लागतो. नायलॉनचा जर ठेवला तर सगळ्या साड्या सोबतच होऊन जातात, त्याच्यामुळे मग आपल्याला असावालाच धागा वापरायचा आणि जास्त महागही नसतो, 40 रुपयाला असतो. त्याच्यामध्ये 40-50 साड्या पिको फॉल होतात. त्याच्यानंतर बघा, मी धागा वगैरे व्यवस्थित काढून घेतला आणि आता मी इथं रोलर फिरवून 6वरती आणून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर बघा, माझ्याकडे हा वाला सुट्टा फॉल असतो ना, तो फॉल आहे, कागदातला नाही आहे, सुट्टा जो असतो तो घेतलेला आहे मी आणि प्युअर कॉटनचा आहे. त्याच्यानंतर बघा, ही साडी आहे माझ्याकडे. पहिल्यांदा एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची की साडी ना एका साईडला कधी कधी जाड मोठी लेस असते म्हणजे काठ, आणि एका साईडला छोटा काठ असतो. छोट्या जी बाजूची असतो ना काठ, तो आपला वरती जातो आणि जो मोठा असतो तो खालच्या साईडला येतो. त्याच्यामुळे इथं व्यवस्थित चेक करायचं. कधी कधी काय होतं की उलट्याच साईडला ब्लाऊज लागला जातो आणि सरळ बाजू आतल्या साईडनी जाते. तेच आता मी इथं व्यवस्थित चेक करत होते की कोणती बाजू उलटी कोणती सुलटी. कधी कधी साडीची डिझाईन पण अशी असते ना की आपल्याला कळतच नाही. आणि ह्या साडीला बघू शकता, पहिलाच इथं पिको केलेला होता दोन्ही साईडला. आता ना अशाच साड्या भेटतात जास्तीत जास्त, दोन्ही बाजूला पिको असलेल्या साड्या भेटतात जर कॉटनच्या साड्या तुम्ही घ्यायला गेलात तर. त्याच्यानंतर ना एकदम कडेपासून एक आपली जी पट्टी असते की नाही, ती पट्टी किंवा 10 इंच टेपवरती 10 इंच मार्किंग करायचं आणि तिथून पुढचा भाग सोडून द्यायचा. त्याच्यानंतर आपला फॉल सरळ उलटा चेक करायचं आणि आतल्या साईडनं दुमडायचा, व्यवस्थित ठेवून द्यायचा फूटच्या खाली आणि मग फूट ने चालू करून व्यवस्थित बघा अशी शिलाई देऊन घ्यायची. पण शिलाई देताना काय करायचं, पुढचा जो हात आहे ना तो सावकाश दुसऱ्या हाताने म्हणजे डाव्या हाताने ओढायची साडी आणि फॉल दोन्ही, म्हणजे काय होतं ना थोडीशी मोठी मोठी शिलाई येते. तुम्ही जर डायरेक्ट असं सोडलं ना ह्या मशीनवरती तर काय होतं ना खूप अशी नाजूक पिको येतो, खूप नाजूक पिकोला जसं वाटतं ना तसंच आपल्याला इथं फॉललासुद्धा दिसतं. त्याच्यामुळे व्यवस्थित झिगझॅग यावं ह्यासाठी थोडंसं पटपट मशीन चालावी म्हणून थोडं ओढून ओढून घ्यायचं. त्यानंतर सगळ्या शेवटीसुद्धा आतल्या साईडने फोल्ड करायचं आणि बघू शकता सगळ्या शेवटी असं फोल्ड करायचं आणि इथून शिलाई चालू करायची आणि कडेपर्यंत शिलाई आल्याच्यानंतर फूटवरून साईडला साडी घ्यायची आणि तर बघा व्यवस्थित असा पूर्ण जो काही खालच्या साईडची शिलाई आहे ना ती लागली गेलेली आहे साडीला आणि कुठे इतकं छान फिनिशिंग दिसतं की असं वाटतच नाही की आपण काही केलं आहे म्हणून, फॉल जॉईंट केला आहे म्हणून असं वाटतही नाही, एवढं ते व्यवस्थित दिसतं. त्यानंतर आता नंबर येतो हात शिलाईचा. हात शिलाई करताना एक गोष्ट प्रकर्षाने ध्यानात ठेवायची, ती म्हणजे सुई आपल्याला नाजूकच पाहिजे, केसासारखी सुई अगदी घ्यायची. लांबीला भलेही कमी असली तर चालेल पण असं जी रुंदी आहे ना तिची केसासारखी पाहिजे. म्हणजे काय होतं ना जी काही साडी आहे ना तिथं होल पडल्यासारखं दिसत नाही साडीला. जरा मोठी सुई वापरली की साडीला होल पडल्यासारखं दिसतं. त्यानंतर इथं मी डबलच धागा ठेवलेला आहे, बघू शकता. चारपट धागा ठेवायचा नाही आहे, त्याने खूप मोठी मोठी शिलाई दिसते आणि मग कपड्याच्या वरचा जो पार्ट आहे साडीचा त्याच्यावरती ती दिसून येते. तर बघू शकता आता सगळ्या शेवटी मी इथं गाठी देऊन पॅक केलं आणि तुम्हाला दोन इथं हात शिलाईच्या मी पद्धती दाखवते. सगळ्यात पहिली साडीमध्ये सुई ओवायची आणि फॉलमधून बाहेर काढायची. बघा आधी साडीमध्ये घालायची आणि मग फॉलमधून वरती बाहेर काढायची. आणि ह्या स्टेपमध्ये अजून पुन्हा बाकीच्या अशाच सगळी शिलाई घेत जायचं, साडीमध्ये घालायचं आणि मग बाहेर काढायचं फॉलमधून. असं केलं तर काय होतं ना खूप नाजूक शिलाई येते, बाहेरच्या साईडनं धागासुद्धा दिसत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही हात शिलाई दिली तर असं सगळीकडे घ्यायचं आणि सगळ्या शेवटी जे कोपरे असतात का नाही फॉलचे दोन बघा वरच्या साईडचे, त्या कोपऱ्यामध्ये आल्यानंतर ना काय करायचं तुम्हाला सांगते. कोपऱ्यामध्ये आल्यानंतर सुई पहिल्यांदा साडीत ओवायची, त्याच्यानंतर मग फॉलमध्ये आणायची, नाहीतर तो कोपऱ्याचं जे फिनिशिंग आहे ना ते अगदी व्यवस्थित असं प्रॉपर दिसत नाही. त्यासाठी ही गोष्ट एक लक्षात ठेवायची. बघा मी खालून घालते आणि शक्यतो ह्या ठिकाणी दोनदा लॉक करायचं, दोन टाकं टाकायचं, म्हणजे जो जागा आहे ना तो हलत नाही, नाहीतर कधी कधी तो जो पार्ट आहे ना कोण्यातला तो लोंबकळतो आणि खालच्या साईडने झुलतो. त्यासाठी मी सुद्धा इथं बघा दोन व्यवस्थित टाके घालून घेतले व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर दुसरी पद्धत आहे बघा, दुसरी पद्धत ही आहे की सरळ आपण कपडे कसे शिवतो तशीच फॉलमध्ये पहिल्यांदा सुई ओवायची, त्याच्यानंतर कपड्यात घुसवायची आणि मग बाहेर काढायची. आपण नॉर्मली कपड्याला हात शिलाई करतो ना, आपलं फाटकं वगैरे फाटल्यानंतर वगैरे तसं सेम करायची.
बघा अशा प्रकारे आपण शिवतो तसं, फक्त इथे सुद्धा नाजूक नाजूकच आली पाहिजे एवढं लक्षात ठेवायचं आणि दोन्हीतली जी सोपी वाटेल ते तुम्ही करू शकता. मी तरी नेहमी जी पहिलीवाली सांगितली तीच करत असते. त्यानंतर बघा इथं नायलॉनचा थोडासा धागा राहिला होता कोपऱ्याला, तो पण मी इथं कट करून घेते आणि तुम्हाला दाखवते बाहेरच्या साईडनं की कसं दिसतंय. बघू शकता अगदी छोटे छोटे असे टाके आलेले आहेत, असं वाटतही नाही की हात शिलाई केली आणि कुठे धागा वगैरे आहे असंही वाटत नाही आहे. तर आता बघा इथं सगळ्या साडीला माझा व्यवस्थित फॉल लावून झालेला आहे आणि तुम्हाला बॅकने सुद्धा दाखवते की कुठेही आपले जास्त मोठी असा धागा आलेला नाही आहे बाहेरच्या साईडनी, असं वाटतही नाही की हात शिलाई केली का वगैरे सुद्धा वाटत नाही. बघू शकता तुम्हाला अगदी झूम करून दाखवते की कुठेही धागा दिसत नाही आहे.
बघू शकता माझं इथं फॉल लावून झालेला आहे आणि तुम्ही बघितलं की किती व्यवस्थित आणि परफेक्ट फिनिशिंग सहित फॉल लागला गेलेला आहे. तर आता मला इथं फॉल पिको नव्हता करायचा, एकाही साईडला नव्हता, ऑलरेडी पिको आहे त्याच्यामुळे मला करायचा नव्हता. फक्त फॉलचे आता मी घेणार आहे 50 रुपये, कारण 20 रुपयाचा माझा फॉल आणि मशीनवरती काम करण्याचं 10 रुपये, हात शिलाई 20 रुपये, अशी ती 50 रुपयाची शिलाई घेईल. जर ह्याला पिको पण असता तर मग मी ह्याचे 60 घेतले असते, एका साईडला असतं तर दोन्ही साईडला असतं तर मी 70 घेतले असते. तर असं असतं पिको फॉलला किती पैसे घ्यायचे तुम्ही अशा रेंजमध्ये ठरवू शकता. तुमचं फॉल आणायचे किती गेले, त्याच्यानंतर तुमची मेहनत किती याच्यावरती ठरवू शकता. तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हेल्पफुल वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय अजिबात जायचं नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.